नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वप्रथम मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचं हे लेक्चर जे आहे तर ते मुख्यत्वे जे काही राज्यसेवा पूर्वपरीक्षा असो, मुख्य परीक्षा असो, या परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आणि म्हणूनच या लेक्चरच्या माध्यमातून ओव्हरऑल तुम्हाला या परीक्षेची तयारी नेमकी कशी करायची आणि स्पेशली सामान्य विज्ञान याचा अवाढव्य अभ्यासक्रम जो आहे तर तो कमीत कमी वेळामध्ये आणि खूप इफेक्टिव्हली आपण कशा पद्धतीनं पूर्ण करू शकतो. आणि सामान्य विज्ञान हा बऱ्याच जणांसाठी जो थोडासा भयावह वाटणारा विषय आहे तर हा देखील सोपा कसा ठरू शकतो, आपण उत्तम पद्धतीनं स्कोअर कसा मिळवू शकतो याबद्दल मार्गदर्शन या लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. निश्चितच जे काही पूर्वपरीक्षेचा आपण अभ्यासक्रम पाहतो तर यामध्ये पेपर 1चा जर विचार केला तर त्यामध्ये काही विषयांमध्ये थोडेसे विद्यार्थी घाबरतात. चालू घडामोडी किंवा मग सामान्य विज्ञान, कधी कधी अर्थशास्त्र वगैरे. आता इतर विषयांचं या ठिकाणी साहजिकच आपले जे काही सब्जेक्ट स्पेशलिस्ट असणारे जे काही मार्गदर्शक आहेत तर ते तुम्हाला मार्गदर्शन करतीलच. पण आज सामान्य विज्ञानाच्या बाबत जर बोलायचं झालं तर सामान्य विज्ञानाबाबत मात्र आपण या लेक्चरमध्ये एकंदर सगळ्या अँगलनं चर्चा करणार आहोत. तर लेक्चर सुरू करण्याच्या आधी माझा आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का हे फक्त एकदा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं. चला, आपल्यासोबत आपले विद्यार्थी मित्र जोडल्या गेलेले आहेत. प्रसाद भाऊ, आवाज येतोय? हे लेक्चर जे आहे तर बहुतांश विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असणारी सामान्य विज्ञानाची भीती घालवण्याच्या दृष्टीनं महत्वाचं ठरणार आहे. आता विज्ञानाच्या बाबत नेमकं होतं काय, तर विज्ञानाची तयारी करणारे तीन पद्धतीचे विद्यार्थी आपल्याला पाहायला भेटतात. एक म्हणजे 10वी पर्यंत त्यांनी उत्तम पद्धतीने अभ्यास केलेला आहे आणि त्याच्यानंतरही 11th 12th वगैरे किंवा नंतर डिग्री जी आहे तर त्यांची सायन्समध्ये झालेली आहे, म्हणजे सायन्समध्ये कंटिन्यू त्यांनी टचमध्ये राहिलेले आहेत. या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एवढी भीती नसते. पण दुसरे जे काही विद्यार्थी आहेत जे कदाचित 10वी पर्यंत हुशारही होते पण नंतर मात्र त्या ठिकाणी ते वेगळ्या फील्डमध्ये गेले आणि म्हणून सायन्सचा त्यांचा टच कमी झालेला आहे. ओके, तर अशी ही या ठिकाणी विद्यार्थी असतात. आणि तिसरा जो काही प्रकार असतो तर त्यांनी सुरुवातीपासून अगदी शालेय जीवनापासूनच सायन्सच्या बाबत एक दुर्लक्ष केलेलं असतं किंवा त्यांच्यामध्ये एक मनामध्ये न्यूनगंड असतो विज्ञानाच्या बाबत. जसं गणिताच्या बाबत बऱ्याच जणांना वाटतं की गणित म्हणजे काहीतरी भयानक प्रकार आहे, वेगळ्या दुनियेतला विषय आहे, तर तसं विज्ञानाच्या बाबत देखील बऱ्याच जणांना वाटतं. तर आता साहजिकच तुम्ही कोणत्याही कॅटेगरीमधले असाल, कोणत्याही या तीन पैकी एका गटामध्ये बसणारे असाल, पण तरी देखील तुम्ही उत्तम पद्धतीनं विज्ञानाचा अभ्यास करू शकता आणि विज्ञानामध्ये मार्क्स देखील आणू शकता.
त्याचं कारण विज्ञानामध्ये जी काही सगळ्यात मोठी गडबड होते विद्यार्थ्यांची ती म्हणजे त्यांनी फॅक्ट्सवर भर देण्याचा प्रयत्न करतात. जसं की समजा रक्ताचा पीएच किती आहे, लाळेचा पीएच किती आहे, असं बायोलॉजी शिकत असताना, किंवा माणसामध्ये हाडांची संख्या किती आहे, म्हणजे किती आहे, कुठे आहे, या प्रश्नांचे उत्तर, फॅक्च्युअल क्वेश्चन्सचे उत्तर तुम्ही पाठ करता. पण प्रत्यक्षामध्ये जेव्हा एक्झाममध्ये बहुविधानात्मक प्रश्न येतात तेव्हा मात्र तिथं तुमच्या संकल्पना स्पष्ट असणं फार महत्वाचं आहे. इव्हन कधी कधी संकल्पना स्पष्ट असल्यानंतर तुमच्या काही फॅक्ट्स जरी तुम्हाला एक्झॅक्ट माहिती नसतील तरी देखील तुम्ही इलिमिनेशन मेथडनं उत्तरापर्यंत जाऊ शकता. बऱ्याच वेळेस त्या ठिकाणी अचूक उत्तर देखील काढू शकता, फॅक्ट माहिती नसताना देखील. बरोबर आहे. म्हणजे एकंदर सायन्समध्ये जर बघितलं तर 70% वेटेज आपण कॉन्सेप्टला द्यायला हरकत नाही आणि मग उर्वरित 30% जे काही आहे तर त्या मात्र गोष्टी तुम्हाला टाळता येणार नाहीयेत. जसं की काही एलिमेंट्स आहेत, तर केमिस्ट्रीच्या बाबत जर बघितलं तर काही ॲटॉमिक नंबर असतात, बरोबर आहे. किंवा फिजिक्सच्या बाबत जर म्हटलं तर काही फॉर्म्युले असतात, काही कॉन्स्टंट असतात, जसं की ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट आहे, ॲक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आहे, मास ऑफ अर्थ आहे, रेडियस ऑफ अर्थ आहे. म्हणजे या ज्या काही गोष्टी आहेत तर या मात्र फॅक्च्युअल असतात, त्यांना पर्याय नसतो, ती आकडेवारी तुम्हाला पाठच पाहिजे, बरोबर आहे. मग आता इथं नेमके क्वेश्चन जर बघितले तर कशा पद्धतीचे येतात हे आपण थोडंसं पाहूया. यासाठी आपण या ठिकाणी रेफरन्स म्हणून, यस अगदी बरोबर आहे, प्रसाद भाऊंनी हे एक स्टेटमेंट छान दिलेलं आहे की विज्ञान विषय जो आहे तर तो पाठ करायचा नाहीये. मित्रांनो यामधूनच एक तुम्हाला खरं तर एक रेफरन्स देतो. दहावीचं विज्ञानाचं एनसीईआरटी जर पाहिलं, दहावीचं विज्ञानाचं एनसीईआरटी बघा, त्यामध्ये पहिल्या चॅप्टरच्या सगळ्यात वर एक ओळ आहे, त्याचं मराठी भाषांतर सांगतो. या ठिकाणी फॅक्ट्स म्हणजे विज्ञान नाही, जसं की डिक्शनरी म्हणजे इंग्लिश लिटरेचर होऊ शकत नाही. इंग्लिशची डिक्शनरी पाठ केली म्हणून तुम्ही इंग्लिश साहित्य, इंग्लिश लिटरेचर तुम्ही तयार केलं किंवा त्याचं प्रिपरेशन केलं असं होत नाही. तसंच तुम्ही रट्टा मारला म्हणजे विज्ञान समजून घेतलं असं बिलकुल होत नाही. लक्षात आलं? म्हणजे यावरून तुम्हाला विज्ञानाच्या बाबत कॉन्सेप्ट किती महत्वाचे आहेत, संकल्पना किती महत्वाच्या आहेत हे लक्षात आलं असेल. आता प्रत्यक्ष या ठिकाणी आपण एक एक जो काही घटक आहे तर तो कव्हर करूया. सगळ्यात पहिल्यांदा राज्यसेवेचा अभ्यास करणारे हे विद्यार्थी आहेत असं कन्सिडर करून पेपर 1 आणि पेपर 2 हे दोनही पेपर नक्कीच तुम्हाला माहिती असतील. हा जो काही पेपरचा नवीन फॉर्मॅट आहे तर हा नक्कीच तुम्हाला माहिती असेल. पेपर 2 हा निश्चितच क्वालिफाईंग आहे आपला सीसॅट. पेपर 1च्या बाबत जर बघितलं तर त्याची लेवल जी आहे तर ती पदवी स्तराची आहे. ठीक आहे, इथं फार महत्वाचं आहे. खरं तर त्यांनी पदवी स्तर जरी म्हटलं तरी देखील अगदी पोस्ट ग्रॅज्युएशनला लाजवतील असेही काही प्रश्न असतात आणि ते असायलाही हवेत. विज्ञानाच्या बाबत तुम्ही जर बघितलं तर जे काही प्रश्न येतात तर त्यामधले 2-3 प्रश्न असे असतात की जे भल्या भल्यांना देखील विचारात पाडतात.
त्याचे आन्सर देखील कन्फ्युजिंग असतात. आपण ते प्रश्न सोडून देऊया, पण उर्वरित जे काही सोपे ते मध्यम प्रकारचे प्रश्न आहेत आणि बरेचसे जे अवघड प्रश्न जरी असतील तरी देखील जर तुमची उत्तम तयारी असेल तर तुम्ही ते सोडवू शकता. म्हणजे 90% स्कोअर तुम्ही सायन्समध्ये नेऊ शकता. माध्यम मराठी आणि इंग्रजी वगैरे असतं हे माहीतच आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण प्रिलिमच्या बाबत जर बघितलं तर विज्ञानाबद्दल झालं. आता मुख्य परीक्षेच्या बाबत एक थोडक्यात इथं फक्त एक आढावा घेऊया. मुख्य परीक्षेमध्ये जीवशास्त्र, रसायनशास्त्र यासारखे वैकल्पिक विषय देखील तुम्ही निवडू शकता. पण हे वैकल्पिक विषय हे ऑप्शनल तेव्हाच निवडा जेव्हा तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन वगैरे त्या सब्जेक्टमध्ये झालेलं आहे. कळलं का? म्हणजे इतर विषय म्हणजे जिओग्राफी असो, हिस्ट्री असो, एखादा सायन्सचा विद्यार्थी देखील ॲज ऑप्शनल म्हणून अँथ्रोपॉलॉजी किंवा हिस्ट्री, जिओग्राफी घेऊ शकतो. पण जर तुमचं बॅकग्राऊंड प्रॉपर जर नसेल तर हे विषय घेण्याच्या भानगडीत पडू नका. कळलं का? कारण इथं ती लेवल जी आहे तर ती ऑलरेडी तुमची जे काही एज्युकेशनल बॅकग्राऊंड आहे तर त्यामध्ये तयार झालेली असणं अपेक्षित आहे. आता प्रत्यक्ष आपण काही महत्वाचे घटक अभ्यासूया. हेच महत्वाचे घटक तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये सर्वाधिक मार्क्स मिळवण्यासाठी उपयुक्त ठरणार आहेत. अगदी याचा अनुभव तुम्हाला मागच्या काही गट ब आणि गट क परीक्षांचे पेपर पाहिले तर देखील आला असेल. मित्रांनो, अभ्यासक्रम प्रचंड मोठा आहे. फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, बायोलॉजी आहे आणि ह्युमन हायजीन आहे. यामध्येही त्या ठिकाणी जर मेन त्या ठिकाणी युनिट जर पाहिले आणि सब युनिट पाहिले तर त्यांची संख्या अगदी 100च्या आसपास जाते. पण तरी देखील प्रश्नांमध्ये तुम्हाला एक प्रकारचं रिपिटेशन पाहायला मिळेल. जसं की जीवशास्त्राच्या बाबत जर बघितलं तर प्राण्यांचं वर्गीकरणावर हमखास प्रश्न असतो. कोणताही पेपर उचला तुम्हाला प्राण्यांच्या वर्गीकरणावर प्रश्न पाहायला मिळेल. पेशी आणि ऊतींवर कदाचित एखादा प्रश्न येतो, पूर्वी यायचा, काही कालावधीमध्ये मात्र या घटकावर प्रश्न आलेले नाहीयेत. वनस्पती वर्गीकरणावर देखील प्रश्न येतो, बऱ्यापैकी वनस्पती वर्गीकरणावर प्रश्न येतो. अवयव संस्था हा देखील एक महत्वाचा आणि एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू महत्वाचा असणारा हा युनिट आहे. अवयव संस्थांमध्येही साधारणतः रक्ताभिसरण संस्था असो किंवा पचन संस्था, ग्रंथी यावर जास्त प्रश्न येतात. कळालं का? ग्रंथी आणि ग्रंथींच्या माध्यमातून सिक्रेट होणारे जे काही वेगवेगळे हार्मोन्स आणि एन्झाईम्स आहेत तर ते अगदी तोंडपाठ पाहिजे. त्याच्यानंतर आणखी महत्वाचा जो काही टॉपिक आहे तर तो म्हणजे मानवी आजार. कळालं का? मानवी आजारांमध्ये अक्षरशः तुम्हाला त्या ठिकाणी काही गोष्टी ज्या आहेत तर त्या कन्सेप्च्युअली तुम्हाला माहिती पाहिजे. आजारांचे वेगवेगळे पॅथोजन, त्याच्यानंतर त्यांच्यासाठी कारणीभूत असणारा वेक्टर म्हणजेच वाहक, त्या आजारांमध्ये दिसणारे लक्षणं आणि सर्वात महत्वाचं त्यासाठी एखादी लस वगैरे उपलब्ध असेल तर त्या लसीचं देखील नाव माहिती पाहिजे. पोलिओ वॅक्सिनवर मागच्या एक्झाम मध्ये साधारणतः 2 वेळेस प्रश्न आलेला आहे.
म्हणजे या ठिकाणी वॅक्सिनेशनवर प्रॉपर तुमचे कन्सेप्ट क्लिअर असणं आवश्यक आहे. कोणते डिसिजेस बॅक्टेरियल आहेत, कोणते व्हायरल आहेत, कोणते फंगल आहेत, कोणते प्रोटोझोअल आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या डोक्यामध्ये कोणत्याही कन्फ्युजन शिवाय असणं त्या ठिकाणी माहिती असणं अपेक्षित आहे. का बरं? कारण तुम्ही तिथं जर त्या ठिकाणी विचार करत बसाल आणि त्या ठिकाणी त्या गोष्टी रिकॉल करत असाल तर मग मात्र तेवढ्या कमी वेळेमध्ये तुमचं डोकं तेवढं चालणार नाही. ह्या गोष्टी तोंडपाठच पाहिजे. त्याच्यानंतर आणखी एक महत्वाचा घटक तो म्हणजे मानवी संप्रेरके. खरं तर इथंच आपण पाहिलं, या जीवनसत्वांवर देखील बऱ्याच वेळेस प्रश्न येतात बघा. जीवनसत्व जे आहेत, यस अगदी बरोबर आहे, वनस्पती आणि प्राणी वर्गीकरण. आणखी एक महत्वाचं, इथं आजारांबद्दल आपण बोलत होतो. मागच्या एक्झाम मध्ये तुम्ही जर बघितलं कोणताही पेपर 90% केसेसमध्ये आपल्याला वनस्पतींमधील आजारांवर प्रश्न पाहायला भेटतोय. वनस्पतींमधील आजार, कळालं का? एक वेळ प्राण्यांमधील आजारांवर प्रश्न येणार नाही, पण वनस्पतींवरील आजारांवर मात्र मिनिमम एक प्रश्न आपल्याला पाहायला भेटतो. त्यामुळे तोही एक महत्वाचा असा घटक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी पुढं थोडंसं रसायनशास्त्राबद्दल बघूया. यामध्येही आपण बऱ्यापैकी गोष्टी ज्या आहेत ना तर त्या गेस करू शकतो. बऱ्यापैकी मोल या संकल्पनेवर प्रश्न आपल्याला पाहायलाच भेटतो बघा, मोल, ठीक आहे. आणि बऱ्यापैकी न्यूमरिकल कॅटेगरीमधले हे प्रश्न असतात, कॅल्क्युलेशनचे प्रश्न असतात. दुसरा एक महत्वाचा जो काही घटक आहे तर तो म्हणजे संयुगे आणि विशेषतः कार्बनी संयुगे. म्हणजे ऑर्गॅनिक केमिस्ट्री जी आहे तर ती तुमची अगदी चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेली असायला पाहिजे. तुम्ही जर बघितलं तर टाईप ऑफ बॉन्ड्सवर प्रश्न आपल्याला वारंवार विचारलेले पाहायला भेटतात. आयोनिक बॉन्ड किंवा कोव्हॅलंट बॉन्ड, मेटॅलिक बॉन्ड, तर हे अगदी परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचे घटक आहेत. आणखी एक केमिस्ट्री मधला हॉट टॉपिक आणि तो म्हणजे धातू अधातू. तुम्ही जर बघितलं तर ओर्सवर तुम्हाला वारंवार प्रश्न विचारलेले पाहायला भेटतात. अगदी मागच्या ज्या काही 4-5 एक्झाम झालेले येतात तर त्या प्रत्येक एक्झामवर वेगवेगळ्या धातूंचे जे काही ओर्स आहेत, अगदी मग बॉक्साईट असो किंवा इतर महत्वाच्या धातूंचे जे ओर्स आहेत तर त्यावर प्रश्न आलेले आहेत बघा. त्यामुळं या ठिकाणी हाही बऱ्यापैकी पाठांतराचा विषय आपण म्हणू शकतो. अल्केन, अल्किन आणि अल्काइन हा खरं तर या ठिकाणी ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा भाग आहे आणि ऑर्गॅनिक केमिस्ट्री जर उत्तम पद्धतीनं तुम्ही समजून घेतली तर नक्कीच <clears throat> कोणतीही अडचण तुम्हाला येणार नाही. आता थोडंसं आपण फिजिक्सकडे वळूया. या तीनही खरं तर बायोलॉजी, फिजिक्स आणि केमिस्ट्री जर तुलना केली तर सर्वात जास्त विद्यार्थी जे घाबरतात किंवा त्यांच्यामध्ये एक भीती असते तर ती असते या भौतिकशास्त्राविषयी. प्रत्यक्षामध्ये भौतिकशास्त्राच्या संकल्पना जर स्पष्ट असतील, फॉर्म्युले जर तुमचे उत्तम पद्धतीनं रिकॉल करू शकत असाल तुम्ही आणि कॅल्क्युलेशन जर तुमचे उत्तम असतील तर नक्कीच भौतिकशास्त्रामध्ये आउट ऑफ मार्क मिळू शकतात.
भौतिकशास्त्रामधला एक अत्यंत महत्वाचा जो काही टॉपिक आहे तर तो म्हणजे किरणोत्सारिता. हा हमखास प्रश्न या घटकावर आपल्याला पाहायला भेटतोय. अल्फा किरण, बीटा किरण, गॅमा किरण किंवा जे काही रेज आहेत तर त्यावर प्रश्न येतोय. त्यावर कोणता चार्ज आहे किंवा मॅग्नेटिक फील्ड आणि इलेक्ट्रिक फील्ड मध्ये कोणत्या किरणांचं डेव्हिएशन होतं, तर अशा पद्धतीचे प्रश्न आपल्याला बऱ्यापैकी या ठिकाणी मागच्या काही क्वेश्चन्स पेपरमध्ये पाहायला भेटत आहेत. विद्युत धारेवर त्या ठिकाणी सर्किटचं जे काही रेजिस्टन्स वगैरे काढण्याचे प्रश्न आहेत तर ते देखील विचारलेले पाहायला भेटतात. अगदी मागच्या वर्षीचं, ठीक आहे, मागच्या वर्षीचं म्हणजे 2025चा जो काही पेपर आहे तर त्यामध्येच अशा पद्धतीचं एक सर्किट विचारलेलं दिसतं. त्यानंतर या ठिकाणी प्रकाश आणि ध्वनी ऊर्जेचे हे दोन रूप जे आहेत तर त्यावर देखील प्रश्न आपल्याला पाहायला भेटतात. पण बऱ्यापैकी पूर्वी जेवढं प्रकाशावर प्रश्न यायचे तर तेवढं प्रमाण आता राहिलेलं नाहीये बरं. नाहीतर पूर्वी हमखास प्रकाश या घटकावर प्रश्न असायचाच, पण आता मात्र ध्वनी आणि प्रकाशावर एखादा प्रश्न आपल्याला पाहायला भेटतो. उष्णतेवर प्रश्न येतात का? तर येतात आणि उष्णतेवरचे प्रश्न बऱ्यापैकी न्यूमरिकल कॅटेगरी मधले आपल्याला पाहायला भेटतायत. ओके, तर हे झालं या ठिकाणी. यस, तर हे जे काही आहे तर आपलं भौतिकशास्त्राबद्दल झालं. आता आपण या ठिकाणी आरोग्यशास्त्राबद्दल देखील काही गोष्टी ज्या आहेत तर त्या पाहूया. आरोग्यशास्त्राबद्दल थोडक्यात मानवी आजार आणि वनस्पतींचे आजार यांच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलंच आहे, पण त्यातही पुन्हा रक्त आणि रक्तगट, ठीक आहे, रक्त, रक्तगट आणि रक्तासंबंधीचे आजार, तर या घटकावर देखील आपल्याला प्रश्न येऊ शकतात. आणि हा घटक जो काही आहे एकदा जर तुम्ही बघितलं, आता अगदी परवा गटकच्या पेपरला डायरेक्ट त्यांनी प्लाझ्माचं पर्सेंटेज विचारलं, रक्तामध्ये प्लाझ्माचं पर्सेंटेज किती असतं, हा फॅक्च्युअल क्वेश्चन आहे, पण तरी देखील बऱ्याच वेळेस आपण हा दुर्लक्षित करतो. कळालं का? म्हणजे कधी कधी अगदी साध्या गोष्टी असतात पण त्या साध्याच गोष्टी आपल्याला शेवटी महागात जातात. बरं, गट ब आणि गट कच्या तुलनेत राज्यसेवेचे प्रश्न जे आहेत तर ते बऱ्याच अंशी अवघडही असतात, पण कधी कधी अनपेक्षित पद्धतीनं वन लाईनर एखादा फॅक्च्युअल क्वेश्चन देखील येतो आणि तो क्वेश्चन बिलकुल आपला चुकता कामा नये. ओके, आता हे सगळं झालं. आरोग्यशास्त्रामध्ये आणखी एक जो काही भाग आहे तो म्हणजे व्हिटॅमिन, त्यानंतर खनिजे वगैरे जे आहेत तर याच्यावर देखील प्रश्न येऊ शकतो. उदाहरणार्थ आयोडीन वगैरे, आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारे आजार किंवा व्हिटॅमिन्स जे काही आहेत तर त्यांचे सायंटिफिक नेम्स हे देखील फार महत्वाचे ठरतात. बघा, व्हिटॅमिन B12 वगैरेचे जे काही वैशिष्ट्य आहेत किंवा कोणत्या व्हिटॅमिनमुळे ॲनिमियासारखा प्रॉब्लेम होतो अशा पद्धतीचे water soluble vitamin, fat soluble vitamin, तर हे सगळं अगदी तुमचं व्यवस्थित पद्धतीनं तयारी करणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण राज्यसेवा 2025चा पेपर खरं तर आपण हा डिस्कस केलेला आहे, युट्यूबवर हा पेपर देखील डिस्कस केलेला आपल्याला पाहायला भेटतोय. तर फक्त एक आढावा घेणार आहोत, ह्याचं काही जास्त डिस्कशन करणार नाहीत आपण. आता हा जो काही प्रश्न आहे एकदमच सोप्पा कॅटेगरी मधला प्रश्न आहे बघा, कळालं का? आता या प्रश्नाचं तुम्हाला जर उत्तर पाहिजे असेल तर तुम्हाला काही बेसिक संकल्पना, जसं की त्या ठिकाणी वेलोसिटी आहे, स्पीड आहे, ऍक्सलरेशन, मोमेंटम, इनर्शिया या संकल्पना जर स्पष्ट असतील फिजिक्स मधल्या त्या खरं तर फंडामेंटल अशा कन्सेप्ट आहेत, तर तुम्हाला हा प्रश्न सहजपणे येऊन जातो. मग त्यामध्येच law of conservation of energy, law of conservation of momentum वगैरे तुम्हाला इथं उपयुक्त ठरणार आहे. आता पुढचा प्रश्न जर बघितला तर हा प्रश्न लॉजिकल होता बघा, हा प्रश्न लॉजिकल होता. लाईट हा टॉपिक फक्त वरवर वाचून तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर येणार नाही, म्हणजे ह्याच्यासाठी तुम्हाला लाईट आणि स्पेस सायन्स दोन्हीही कन्सेप्ट किंवा दोनही हे जे घटक आहेत तर ते व्यवस्थित पद्धतीनं वाचलेले असायला पाहिजे आणि त्यामधल्या संकल्पना स्पष्ट असतील तर हा प्रश्न येणार आहे. म्हणजे पहिला प्रश्न जो आहे ना तर तो या ठिकाणी कन्सेप्ट वर आधारित होता आणि हा प्रश्न देखील कन्सेप्टवरच आधारित आहे, कळलं का? आता या ठिकाणी पुढचा प्रश्न हा मात्र फॅक्च्युअल प्रश्न आहे, ठीक आहे. हा फॅक्च्युअल प्रश्न आहे पण साहजिकच ह्याच्यामध्ये देखील तुमचं लॉजिक हे फार महत्वाचं आहे आणि काही प्रमाणामध्ये तुमचे कन्सेप्ट देखील क्लिअर असणं आवश्यक आहे. आता हा देखील कन्सेप्टचाच प्रश्न आहे बघा, ठीक आहे, हा देखील कन्सेप्टचाच प्रश्न आहे. तापमान वाढीचा परिणाम वायूच्या विस्कॉसिटीवर कशा पद्धतीने होतो, कळालं का? म्हणजे एकंदर तुम्ही असं कुठेही वन लाईनर स्वरूपामध्ये काहीतरी गोष्ट पाठ केली, रट्टा मारला म्हणून या प्रश्नाचं उत्तर येणार नाही. पुन्हा एकदा कन्सेप्टचा प्रश्न तुम्ही पाहू शकता. त्यानंतर हा जो काही आहे तर यामध्ये साहजिकच फॉर्म्युला, कॅल्क्युलेशन या गोष्टी जेवढ्या महत्वाच्या आहेत त्यासोबतच तुमचं या विषयाचं अंडरस्टँडिंग आणि कन्सेप्ट पुन्हा एकदा महत्वाचं ठरतो, कळालं का? म्हणजे फॅक्ट्स जर पाठ केलेले असतील तर हे प्रश्न काही जमणार नाहीत. आता हा बऱ्यापैकी अवघड कॅटेगरी मधला प्रश्न होता, म्हणजे सहजासहजी बऱ्याच विद्यार्थ्यांना हा प्रश्न जो आहे तर 2025च्या एक्झाम मध्ये जमला नव्हता, पण याचा एक्झॅक्ट सोल्युशन कशा पद्धतीनं आहे हे युट्यूबवर आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी हा प्रश्न जो आहे ना तर तो फॅक्च्युअल आहे. ओके, कॅन्कर, मी तुम्हाला म्हटलं होतं की वनस्पतींच्या आजारांवर हमखास प्रश्न आपल्याला पाहायला भेटतोय. मागील गट ब असो, गट क असो की अगदी राज्यसेवा पूर्व परीक्षा, आपल्याला या वनस्पतींच्या आजार या घटकांवर प्रश्न पाहायला भेटता येतच. त्याच्यानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा हा प्रश्न जो काही आहे ना तर हा लॉजिकचा आहे बघा, हा लॉजिकचा आहे. म्हणजे सहजासहजी अगदी तुम्ही जे काही रीडिंग केलेलं आहे तर त्यामध्ये कदाचित याचं उत्तर मिळालं नसतं, पण ऑप्शन वरून तुम्ही या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जाऊ शकता. ओके, ह्याचं डिटेल असं अनालिसिस आपण घेतलेलं आहे.
यानंतर या ठिकाणी हा प्रश्न जो काही आहे ना, तर हा देखील कन्सेप्टचा आहे. यासाठी तुम्हाला लीफवर असणारे पोर्स, स्टोमॅटा, स्टोमॅटल जे काही गार्ड सेल्स आहेत आणि गार्ड सेलची ओपनिंग आणि क्लोजिंग यांच्याबद्दल जर सगळ्या संकल्पना स्पष्ट असतील तर तुम्हाला हा प्रश्न येऊन जाईल. काही प्रमाणामध्ये शेवटी फॅक्ट्स देखील इथं महत्वाच्या ठरतातच. ओके, आता स्पायरोगायरा बद्दल यापूर्वी देखील क्वेश्चन विचारलेला आहे. ठीक आहे, स्पायरोगायरा या शेवाळाबद्दल हा प्रश्न आहे आणि साहजिकच हे जे काही फॅमिलीज आहेत, विशेषतः क्लासिफिकेशन ऑफ ॲनिमल मध्ये त्यांनी सरळ सरळ कधी कधी म्हणजे किंगडम आणि फायलम पर्यंत आपण समजू शकतो, किंवा अगदी तुम्ही जर त्या ठिकाणी स्पीसीज आणि जीनस बद्दल जर विचारत असाल, बायनोमियल नॉमेनक्लेचर बद्दल विचारत असाल तर ठीक आहे. पण मागील काही काळामध्ये क्लासिफिकेशन ऑफ ॲनिमल किंवा क्लासिफिकेशन ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम या घटकावरच्या प्रश्नांची डेप्थ कशामुळे वाढलेली आहे, त्याचं कारण त्यांनी सरळ सरळ त्या ठिकाणी एखाद्या स्पेसिफिक लिव्हिंग ऑर्गॅनिझमची किंवा स्पीसीजची फॅमिली किंवा ऑर्डर किंवा क्लास इथपर्यंत प्रश्न त्या ठिकाणी डीप मध्ये नेत आहेत. आता खरं तर हे कुणालाच शक्य नाहीये, ज्यांचं अगदी मग MSc botany वगैरे झालेलं आहे किंवा MSc zoology झालेलं आहे तर त्यांच्यासाठीच हे प्रश्न सॉल्व्ह करणं शक्य आहे. पण सुदैवानं या पद्धतीचे प्रश्न हे बहुविधानात्मक पद्धतीचे यायलेत आणि बहुविधानात्मक प्रश्नांमुळे एखादं स्टेटमेंट जे आहे तर त्याचं अचूक असं उत्तर जरी तुम्हाला माहिती नसेल तरी देखील तुम्ही जे काही ऑप्शन्स आहेत तर त्या ऑप्शन्स मधून इलिमिनेशन मेथडनं उत्तरापर्यंत जाऊ शकता. आता पुढं हा जर प्रश्न तुम्ही पाहिला तर हा सरळ सरळ या ठिकाणी फॅक्च्युअल क्वेश्चन होता. कोणत्या झाडाच्या फुले, पाने आणि बिया वापरून मारिजुआना हा अंमली पदार्थ तयार केला जातो? तर यामध्ये जे काही ड्रग्ज आहेत, नशिले पदार्थ जे काही आहेत आणि ते कुणापासून तयार होतात, तर हा एक प्रॉपर चार्ट आपल्याला आपल्या पुस्तकामध्ये पाहायला भेटतो. तो जर व्यवस्थित केला तर साहजिकच या प्रश्नाचं उत्तर जमलं असतं. यस, हा जेनेटिक्स मधला क्वेश्चन आहे, साहजिकच थोडासा हार्ड लेवलचा क्वेश्चन आपल्याला म्हणावं लागेल. ओके, म्हणजे अनुवंशिकता, हेरिडिटी आणि इनहेरिटन्स या दोन्ही संकल्पना व्यवस्थित पाहिजे. त्यासोबत DNA, RNA या सगळ्या संकल्पना स्पष्ट असतील तरी देखील साधारणतः मीडियम लेवलचा अभ्यास केलेल्या विद्यार्थ्याला या प्रश्नामध्ये अडचणी आल्या होत्या. ठीक आहे, मी तुम्हाला म्हटलं की सगळेच प्रश्न इथं बिलकुल जमणार नाहीत. साधारणतः 2 ते 3 प्रश्न हे निश्चितच विचारात टाकणारे असतात. त्यांचे उत्तर नाही आले तरी देखील तुम्ही स्पर्धेच्या बाहेर पडलात असं बिलकुल होत नाही. ठीक आहे, आता हा प्रश्न मात्र इझी होता. ह्युमन रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम बद्दल जर त्या ठिकाणी तुमचा व्यवस्थित अभ्यास असेल, मेल हार्मोन्स आणि फिमेल हार्मोन्स जर बद्दल तुम्हाला व्यवस्थित नॉलेज असेल तर निश्चितच या प्रश्नाचं उत्तर सहजपणे मिळू शकतं. ठीक आहे, किमान तुम्ही इलिमिनेशन मेथडनं उत्तरापर्यंत जाऊ शकता. ह्युमन जिनोम प्रोजेक्ट बद्दलचा हा प्रश्न वारंवार यावर प्रश्न आधी देखील विचारलेले आहेत. बघा, आधी देखील प्रश्न विचारलेले आहेत आणि म्हणूनच आपल्या स्टेट बोर्डामध्ये, NCERT मध्ये देखील याचा उल्लेख आहे. आता विद्यार्थ्यांचा मुद्दा असा येतो की या सगळ्या प्रश्नांचे उत्तर जे आहे तर ते पुस्तकामध्ये मिळतात का? तर येस, 90% क्वेश्चन्सचे आन्सर्स हे पुस्तकांमध्ये मिळू शकतात किंवा मिळतातच. रेफरन्स कोणते वापरायचे? तर रेफरन्ससाठी साहजिकच बेस्ट रेफरन्स म्हटलं तर आपले 8वी, 9वी, 10वी चे स्टेट बोर्ड आणि NCERT, शक्य असेल तर 11, 12 चे देखील हे बुक्स वापरा. आता याच्यामध्ये खरं तर हे पुस्तकं वापरताना बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांकडून गडबड होते. का बरं? कारण 8thचं जे काही स्टेट बोर्डाचं पुस्तक आहे, 9thचं स्टेट बोर्डाचं पुस्तक हे त्या त्या वयोगटाच्या विद्यार्थ्यांना डोळ्यासमोर ठेवून फ्रेम केलेलं असतं, तयार केलेलं असतं. मग त्यामध्ये काही एक्सपेरिमेंट वगैरे असतात, त्याच्या नादी लागायचं नाही, ते करत बसायचं नाही, ते एवढं उपयुक्त नसतं. मग यासाठी आणखी एक महत्वाची गोष्ट मार्केटमध्ये उपलब्ध झालेली आहे, ते म्हणजे या पुस्तकांच्या नोट्स, स्टेट बोर्डाच्या आणि NCERTच्या नोट्स असो किंवा त्यांचा सारांश वगैरेचे पुस्तकं देखील आलेले आहेत, ते देखील तुम्ही वापरू शकता. कळालं का? कोणत्या पब्लिकेशनचं घ्यायचं तर साधारणतः मार्केटमध्ये 2-3 पब्लिकेशनचे पुस्तक आहेत, ते तुम्ही वापरू शकता. पण एवढं निश्चित आहे, विज्ञानाचा अभ्यास करताना डोक्यात नेहमी एक गोष्ट ठेवायची, ते म्हणजे तुमच्या कन्सेप्ट किती आणि कशा स्ट्रॉंग होतील हे पाहायचं. फिजिक्सच्या बाबत जर बघितलं तर न्यूमरिकल्स वगैरे आपल्याला येतात, केमिस्ट्रीमध्ये देखील मोल वगैरे कन्सेप्टवर आलेले आहेत न्यूमरिकल्स, आणि म्हणूनच तिथं तुमचं कॅल्क्युलेशन, तुमचे फॉर्म्युले जे आहेत तर ते उत्तम पद्धतीनं प्रिपेअर करा. आपण आपल्या या बॅचमध्ये देखील अगदी एक ना एक कन्सेप्ट जो काही आहे आपल्या सिलेबसमधला तर तो अगदी व्यवस्थित पद्धतीनं पाहणार आहोत. 12 जानेवारीपासून आपली राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठीची बॅच चालू झालेली आहे. तुम्ही नक्कीच त्या बॅचसाठी चौकशी करू शकता. मार्गदर्शन जर तुम्हाला हवं असेल तर नक्कीच the infinity अकॅडमीच्या आपल्या ऑफिसला व्हिजिट करू शकता. कोणत्याही पद्धतीची शंका असेल तर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही संपर्क साधा. मित्रांनो, शेवटी आपला उद्देश एकच आहे की या ठिकाणी राज्यसेवा पूर्व परीक्षा जे बहुतांश विद्यार्थ्यांसाठी खरं तर एक प्रकारचं एक मोठं टार्गेट किंवा त्यांच्या यशामधला एक मोठा अडथळा वाटतो, तर तो अडथळा दूर करणं, आणि या अडथळ्यामधलाही सगळ्यात मोठं जे काही विद्यार्थ्यांना संकट वाटतं तर ते म्हणजे सामान्य विज्ञान, ज्याचा या ठिकाणी हा अडथळा, हे संकट आपल्याला दूर करायचंय. कळालं का? आणि ते दूर होऊ शकतं. मनामध्ये बिलकुल त्या ठिकाणी कोणताही किंतु परंतु ठेवू नका, न्यूनगंड ठेवू नका. जरी एखाद्या वेळेस तुमचं बॅकग्राऊंड सायन्सचं नसेल तरी देखील सायन्समध्ये उत्तम पद्धतीनं या ठिकाणी आताही अभ्यास करून तुम्ही स्कोर जो आहे तर तो मिळवू शकता. ओके, तर इथं या ठिकाणी आशा करतो की तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या समजलेल्या असतील. कोणत्याही पद्धतीनं आणखीही काही जर शंका असतील तर नक्कीच आपण त्या अनुषंगानं यूट्यूबवर वारंवार येणारच आहोत. तर त्या शंका, ते प्रश्न जे आहेत तर ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. ठीक आहे, तर थांबूया इथं, भेटूया नवीन सेशनच्या निमित्तानं. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.